नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी सुपरफास्ट.
जय महाराष्ट्र. मी कुणाल नितीन मराठे, प्रभाग क्रमांक सतरा ड मधनं शिवसेनेचा अधिकृत उमेदवार. आपल्या सर्वांना माहिती आहे की महानगरपालिकेची निवडणुका आता होऊ घातल्या आहेत. पंधरा तारखेला निवडणुकीच्या मतदानासाठी आपल्या सर्वांना, आपण सगळ्यांना सज्ज व्हायचं आहे. यासाठी मी शिवसेनेच्या वतीने अधिकृत उमेदवार आहे. श्रीरामाचं धनुष्यबाण घेऊन मी जनतेचा विकास करण्यासाठी मैदानात उतरलो आहे. मी आज सर्व चॅनलच्या माध्यमातून माझ्या जनतेला आव्हान करतो, विनंती करतो की कृपया आपण मला त्या ठिकाणी आशीर्वाद द्यावे आणि आपल्या सेवेची संधी मला द्यावी. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की वॉटर गटर मीटर कोणीही येतं आणि ह्याच्यावरच बोलतो, तर मी आपल्याला शब्द देतो, वचन देतो की शंभर दिवसाचा जो कार्यक्रम मी आपल्या जनतेसमोर देणार आहे त्यामध्ये हे वॉटर गटर मीटर हे शंभर टक्के कुठेही याची समस्या राहणार नाही, याची मी शंभर टक्के काळजी घेईल. आपला प्रभाग हा आधुनिकतेकडे गेला पाहिजे, आपला प्रभाग हा वायफाय युक्त झाला पाहिजे, आपला प्रभाग हा सी सी टी व्ही युक्त झाला पाहिजे, युवकांसाठी लायब्ररी झाली पाहिजे, लहान मुलांसाठी गार्डन झाले पाहिजे, प्लेग्राऊंड झाले पाहिजे. नव्हे तर आपला सर्व हा भाग जो आहे प्रभाग क्रमांक सतरा याची भौगोलिक सीमा आपण जर बघितली तर आपल्या लक्षात येईल की मोठ्या प्रमाणात व्यापारी आपल्या ठिकाणी आहेत, त्यांना पार्किंगचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो. पार्किंगची सुव्यवस्था त्या ठिकाणी लागली पाहिजे. आपल्या प्रभागाला त्या ठिकाणी एक चांगली शिस्त लागली पाहिजे. पार्किंग ए, पार्किंग दो, त्या अशा प्रकारचं आपण एक नियोजन लावू शकतो. हॉकर्स त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, तर हॉकर्सला ज्या ठिकाणी आता ते व्यवसाय करतायत, महानगरपालिकेची जिथं आरक्षित नसलेली जी जागा आहे या ठिकाणी एक मोठा मॉल बांधला पाहिजे आणि बचत गटाच्या महिलांना काहीतरी आपल्याकडनं सहाय्य झालं पाहिजे, अशासाठी त्यांना टेंडर काढून रीतसर त्यांना त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की एका महिलेला जर आपण दोनशे रुपये जरी दिले आणि तिला सांगितलं की महिनाभर तू त्या ठिकाणी संस तुझा संसार कर, तर ती बिचारी मायमाऊली काटकसरीने करते. यासाठी माझं विजन आहे की आपला प्रभाग हा ऑक्सिजनयुक्त झाला पाहिजे, ऑक्सिजनचं हब म्हणजे आपला प्रभाग झाला पाहिजे. मी आपल्या प्रभागाला फक्त वॉटर गटर मीटरमध्ये न अडकवता आपल्या प्रभागाचं कंपॅरिझन बँगलोर असेल, मुंबई असेल, त्याच्यानंतर गुजरात असेल ह्या ठिकाणी होऊ शकतं, कर्नाटकामध्ये होऊ शकतं, मग आपल्या इथं का होऊ शकत नाही? स्वच्छतेसाठी ॲटोमोबाईल्स एक व्हॅन त्या ठिकाणी कर्नाटकामध्ये सक्सेसफुल झाली आहे.
रोबोट टाईप ती व्हॅन येते, कचरा उचलते, पुन्हा घेऊन जाते. अशा सगळ्या आधुनिकतेकडे प्रभाग कसा जाईल एकविसाव्या शतकामध्ये याचा मी प्रयत्न करणार आहे. युवकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, सर्वांसाठी मी माझा प्लॅन ऑफ ॲक्शन रेडी केलेला आहे आणि तो लक लवकरच आपल्यासमोर घेऊन मी येतो आहे.
महिला सुरक्षेचा प्रश्न आहे, त्याचबरोबर नशेखोरी आहे, या संदर्भात काय युवकांसाठी कराल?
लक्षात घ्या, आत्तापर्यंतचे जे कोणी इथं त्या ठिकाणी स्वयंघोषित चाणक्य म्हणून घेणारे आणि मोठे नेते म्हणून घेणारे काही लोक होते, त्यांनी या प्रभागाकडे कधीच लक्ष दिलं नाही. जनतेने त्यांना आशीर्वाद दिले होते, परंतु दे जनतेची दिशाभूल त्यांनी केली, जनतेसोबत संपर्क ठेवला नाही. आज समर्थनगर भागामध्ये, जिथं समर्थनगर भाग आपला हार्ट ऑफ सिटी आहे, इथं गांजा पिणारे, दारुडे आणि सर्व मोठे मोठे क्रिमिनल असणारे लोक हे त्या ठिकाणी त्या बजरंग व्यायामशाळेजवळ बसतात. मी आधी अधिकृतपणे माझ्या लेटर हेडवर चार वेळा त्या ठिकाणी पत्र दिले, डी बीला सांगून त्या ठिकाणी त्यांचा गस्त वाढवला आणि काही लोक पकडून त्यांना समजूत देखील घालून घातलेली आहे. हे अशा वेळेस अशा गोष्टी घडतात ज्यावेळेस राजकीय एखाद्या नेत्याचं कार्यकर्त्याचं लक्ष नसतं, ज्यावेळेस राजकीय कार्यकर्त्याचं लक्ष या सगळ्या विषयाकडे असतं, तर या समाजामध्ये कोणचीही अशी शक्ती नाही आहे की ती त्यांना विरोध करून त्या ठिकाणी कोणची गोष्ट करू शकते. राहिला विषय महिला सुरक्षेचा, तर हे जर लक्षच जर दिलं असतं, महायुतीचे सरकार महाराष्ट्रामध्ये लक्ष जर व्यवस्थित दिलं असतं, जरी प्रशासकीय कारभार इथं असला तरी देखील आपली महाराष्ट्रातल्या सरकारनं निधी आणून मोठ्या प्रमाणात इथं सी सी टी व्ही लावता आले असते, मोठ्या प्रमाणात इथं वायफाय लावल्या लावण्यात आले असते, परंतु करण्याची मानसिकता नसल्यामुळं या सगळ्या गोष्टी आता अभाव आहे. आणि खरंच मी भाग्यवान समजतो, एवढ्या समस्या माझ्या प्रभागामध्ये आहे त्या सोडवण्यासाठी मला संधी भेटणार आहे आणि जनता ही आता ह्या सगळ्या लोकांना त्रासलेली आहे. त्यांना एक युवा काम करणारा, अराजकीय, त्या ठिकाणी संपर्कात असणारा, गोळ्या न देणारा, बघतो करतो न सांगणारा, ॲक्शनला रिॲक्शन करणारा माणूस पाहिजे आहे. त्यामुळं मला संधी सेवेची जनता देईल.
प्रचार कुठपर्यंत आलेला आहे आणि उपस्थित कोण कोण असणार आहे?
आमचा प्रचार हा म्हणजे आम्ही वेगवेगळ्या प्रकारे करतोय. कधी मग आम्ही सकाळी वासुदेवच्या माध्यमातून जी आपली हिंदू संस्कृती आहे, हिंदू संस्कृतीला त्या ठिकाणी जागर घालण्याचा प्रयत्न करतोय. वासुदेव वासुदेवच्या माध्यमातून आम्ही सकाळीच पोहोचतोय. नंतर मग आमचे पथनाट्य चालले आहेत. आधुनिक प्र प्रचार काही करता येतो का, तो देखील आमचा शेवटच्या तीन दिवसाचा प्लॅन ऑफ ॲक्शन आहे. नंतर मग जयस्वाल साहेब असतील, सिरसाट साहेब असतील, भुमरे साहेब असतील, संदीपानजी भुमरे साहेब असतील, संजनाताई जाधव असतील आणि किशनचंदी तनवानी साहेब असतील, हे सगळे नेते हे इथं तस भरून भरून बसलेले आहेत आणि या सगळ्यांनी त्या ठिकाणी ही निवडणूक मनावर घेतलेली आहे. निश्चित आम्ही येणाऱ्या काळामध्ये श्रीरामाचं धनुष्यबाण या महानगरपालिकेमध्ये बसवून शिवसेनेचाच महापौर करू, असा कार्यकर्ता म्हणून मला विश्वास आहे.
ना.
मतदारांना काय आव्हान कराल?
मी सुजान मतदारांना एकच विनंती करतोय, आवाहन करण्या एवढा मोठा मी कार्यकर्ता नाही, मी ह्यांना एकच विनंती अशी करेल की जो आपल्या संपर्कात राहतोय, जो आपल्या अडीअडचणीत आहे, जो पोलीस स्टेशनचा विषय असेल, हॉस्पिटलचा विषय असेल, मग अ पासून तर ड पर्यंत जे काही विषय असतील, आपण या सगळ्या उमेदवारांना मताच्या धिक्क्याने शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून द्यावं आणि सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती करतो.
ताज्या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा live Maharashtra twenty four by seven. खबर महत्त्वाची, प्रत्येक घडामोडींची. आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट द्या W W dot live Maharashtra two four seven dot com या वेबसाईटला.